तर सर्वात आधी प्ले स्टोरला क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचा आहे त्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे लॉग इन विथ ओटीपी या बटनावरती क्लिक करून घ्यायचं त्यानंतर एक ओटीपी सेंड करण्यात येईल व्हेरीफाय केल्याच्या नंतर असा डॅशबोर्ड दिसेल त्यानंतर माय पॉलिसी क्रॉप लॉस इंटिमेशन प्रीमियम कॅल्क्युलेटर आणि कस्टमर सपोर्ट असे ऑप्शन दिसतील तर या ठिकाणी क्रॉप लॉस इंटिमेशनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे त्यानंतर स्टेट सेलेक्ट करून घ्यायचा आहे स्टेट सेलेक्ट केल्याच्या नंतर खरीप आणि रब्बी असे दोन ऑप्शन दाखवतील खरीप या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यानंतर स्कीम मध्ये पीएम एफ बी या ऑप्शनवरती क्लिक करून दोन हजार पंचवीस वर्ष सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर या बटनावरती क्लिक करायचं आहे असा डॅशबोर्ड ओपन होईल डॅशबोर्ड ओपन नंतर आपल्याला समोर पॉलिसी दिसेल त्या पॉलिसीला आपण ओपन करून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला आपण जे पिकं घेतलेले आहेत मका सोयाबीन कॉटन तूर वगैरे तर आपल्याला ज्या पिकाची तक्रार नोंदवायची त्या वरती क्लिक करून घ्यायचं आहे व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल या ठिकाणी आपले ज्या पिकाचे नुकसान झालेले आहे ते आपल्याला चार फोटो या ठिकाणी घ्यायचे आहेत नेक्स्ट केल्यानंतर ले लॉस लेव, लेवलमध्ये आपल्याला ले लॉस आट इंडिव्हिज्युअल फार्म यावरती क्लिक करून घ्यायचं आहे यानंतर क्रॉप स्टेजमध्ये स्टँडिंग क्रॉप आणि हार्वेस्टिंग स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभे पिक वरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे त्यानंतर इव्हेंटमध्ये आपल्याला इनन नेशन लँडस्लाइड हे सगळे ऑप्शन दिसतील या ठिकाणी आपल्याला इनोनेशन या पर्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे म्हणजे ढगपुटीने किंवा पुराने आणि या ठिकाणी आपल्याला तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे बहात्तर तासाच्या आत आप आपल्याला ही तक्रार नोंदावी लागते त्यामध्ये आपल्याला इव्हेंट टाइमिंग सिलेक्ट करून घ्यायचा आहे कोणत्या टाइमिंगला आपलं नुकसान झालेलं आहे सबमिट केल्याच्या नंतर अपलोडिंग होईल फोटो आणि त्यानंतर आपली तक्रार अशी सक्सेसफुली झालेली असेल धन्यवाद